Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगावमध्ये गेल्या 3 ते 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे अनेकांच्या दुकानात पाणी शिरल्यानं व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीनं सगळीकडे पाणीच पाणी साचलंय आणि पाण्याचा निचराच होत नाही, त्यामुळे व्यापारी सुद्धा आता संतप्त झाले. याच व्यापाऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
Chalisgaon तालुक्यात पावसाने हाहाकार केला असून चाळीसगाव शहरातही खरं तर मुसळधार पावसामुळे अनेक सखोल भागामध्ये पाणी शिरले होते आणि अनेकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळे खरं तर अनेकांच्या संसारोपयोगी साहित्य देखील मोठे नुकसान झाले होते. त्याचप्रमाणे अनेक दुकानांमध्ये देखील पाणी शिरले होते. आपण सद्यस्थितीत भडगाव रोडवरील या ठिकाणी व्यापारी संकुलामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघतोय की खरं तर या व्यापारी संकुलामध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहे पाणी शिरलेलं होतं. त्यामुळे अनेक व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या 3 ते 4 दिवसापासून अजूनही या व्यापारी संकुलामध्ये पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी निचरा करण्यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून कुठलीही उपाययोजना न केल्यामुळे आता स्वतः या ठिकाणचे व्यावसायिक जे आहेत ते या ठिकाणी पाणी निचरा करण्यासाठी उपाययोजना करताना पाहायला मिळत आहेत. आता काय सांगणार, किती दिवस झाले पाणी जे आहे ते व्यापारी संकुलात साचलेलं आहे आणि किती नुकसान झालेलं आहे व्यापाऱ्यांचं?
सर, येत 4 दिवसापासून पाणी साचलेलं आहे. प्रत्येक दुकान बंद आहे आणि प्रत्येक दुकानाचे नुकसान झालेले आहे सर. आणि प्रत्येकी कोणाचं 1 लाखाचं, कोणाचं 50,000चं आणि स्वखर्चाने मशीन आणून पाणी उपसा करताय. रात्री 11-12 वाजेपर्यंत जशी गव्हर्नमेंट ड्युटी करताय आमचे पोरं. 4 आत्ता रात्री थांबतील, 4 सकाळी थांबतील, 4 दुपारी थांबतील. अजूनपर्यंत कोणी जेवण केलेलं नाही, पाणी काढायचंच काम चालू आहे. तरी आम्हाला प्रशासनानं करा, नगरपालिकेला एकच मागणं आहे आमचं की फक्त या पाण्याचा निचरा करावा, एवढीच आमची इच्छा आहे त्यांच्याकडे. बाकी आम्ही काही मागत नाही त्यांच्याकडे. घरपट्टी नळपट्टी रेग्युलर आहे की अशी की थकबाकी कोणाकडे असं काही नाही. असतील 1-2 दुकानं, ती गोष्ट वेगळी.
नक्कीच आपलं कुठलं दुकान आहे आणि काय काय नेमकं नुकसान झालं आहे?
माझं बिअर शॉप आहे सर. माझ्या दुकानामध्ये कमरा इतकं पाणी आहे डायरेक्ट आणि 4-5 दिवस झाले पाणी आम्ही स्वतःहून खर्च करून काढू राहिलो सर. बाहेरचं नगरपालिकेचं वगैरे कोणाचाच काही विषय नाही, आम्ही स्वतःचे पैसे खर्च करून आम्ही आमचं हे करू राहिलो. त्यांचं कोणाचंच लक्ष नाही सर.
आता पाणी शिरल्यामुळे काय काय नेमकं नुकसान झालं आपल्या दुकानात?
माझा पूर्ण माल काही 15-20 खोके फुटून गेले. माझं फ्रीज पाण्यामध्ये चालल्या गेलेलं आहे. फ्रीज खराब होऊन गेले, दोन फ्रीज खराब झाले माझे एक सोडून.
ज्या पद्धतीने खरंच पावसाचं पाणी जे आहे ते दुकानांमध्ये शिरलं आणि मोठं नुकसान जे आहे व्यापाऱ्यांना सहन करावं लागत आहे. आता कुठेतरी नगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी साचलेलं पाणी जे आहे त्याचा निचरा करावा, मात्र ते दुर्लक्ष करत असल्यामुळे स्वतः आता व्यावसायिकांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी जे आहे पाणी निचरा करण्याची उपाययोजना केली जात आहे. मात्र दरवर्षी होणारी खरं तर ही दुविधा जी आहे तातडीने दूर करावी अशी मागणी जी आहे ही व्यापाऱ्यांकडून केली जात आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.